जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, चैत्र नवरात्रीच्या अष्टमीला दुर्गा अष्टमी किंवा महाअष्टमी असेही म्हणतात. नवरात्री आता शेवटच्या टप्प्यात आली आहे आणि अष्टमीच्या तारखेला दुर्गा मातेचे सर्वात शांत स्वरूप महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीचे हे रूप प्रत्येक भक्ताच्या इच्छा पूर्ण करते आणि त्यांना सर्व त्रासांपासून मुक्ती देते. तिचा जन्म झाला तेव्हा ती 8 वर्षांची होती, म्हणूनच नवरात्रीच्या 8व्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या अष्टमीला दुर्गा अष्टमी किंवा महाअष्टमी असेही म्हणतात. तिच्या भक्तांसाठी ती अन्नपूर्णाचे रूप आहे. ती संपत्ती आणि सुख समृद्धी, शांतीची प्रमुख देवता आहे. भागवत पुराणानुसार जर एखाद्याला या दिवशी देवीची विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी केल्या पाहिजेत. यामुळे देवीचा आशीर्वाद तर मिळतोच, पण आयुष्यात कधीच कशाचीही कमतरता भासत नाही. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. अष्टमी तिथीला कन्या पूजन करणे विशेषतः फलदायी मानले जाते, पण महाअष्टमी आणि महानवमीच्या दिवशी कन्येची पूजा करणे उत्तम. या दिवशी मा दुर्गेच्या 9 रूपांप्रमाणे 9 मुलींना आदराने खाऊ घाला आणि त्यांना लाल रंगाची चुनरी, नारळ, तांदूळ आणि पैसे अर्पण केले पाहिजे. असे म्हटले जाते की कन्या पूजेशिवाय दुर्गा पूजा अपूर्ण मानली जाते. या परंपरेला कुमारी पूजा असेही म्हणतात. असे मानले जाते की मुलीची पूजा केल्याने आई तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि ऐश्वर्य प्राप्त करते. अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीला सौभाग्याच्या भेटवस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती बाईला द्या. असे मानले जाते की जो कोणी नवरात्रीच्या अष्टमी तारखेला देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो, तिच्या घरात सुख आणि समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेट देत असेल तर त्या महिलेनेही 16 शृंगार केल्यानंतरच या वस्तू देवीला भेट म्हणून द्याव्यात. अष्टमीच्या रात्री देवीची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या रात्री अशोक वृक्षाची 9 पाने दुर्गादेवीच्या चित्रासमोर कलशात ठेवून ब्राह्मी, महेश्वर, कौमारी, वैष्णवी, वाराही, नरसिंही, इंद्राणी आणि चामुंडा देवीचे आवाहन करावे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या मंत्रांचा 108 वेळा जप करावा. यानंतर रात्री 12 वाजता घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि कलशाचे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल. सर्व प्रयत्न करूनही व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होत नसेल तर अष्टमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल रंगाचे कपडे घाला. त्यानंतर लाल रंगाच्या चुनरीमध्ये नाणी आणि बत्ताशे ठेवून मातेला अर्पण करा. यामुळे सर्व अडथळे दूर होतील आणि यश मिळू लागेल. दुर्गा अष्टमीच्या दिवशी 11 पिंपळाच्या पानांवर तूप आणि सिंदूर मिसळून रामाचे नाव लिहावे. नंतर हनुमानजींना अर्पण करा. प्रत्येक संकट दूर होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.